हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्हाला मी खानदेश स्पेशल अशी फोडणीची खिचडी दाखवणार आहे. सो ती कशी करतात आणि त्यासाठी काय काय लागतं ते अगोदर आपण पाहून घेऊयात. साहित्यामध्ये मी काय घेतलंय ते दाखवून देते. इकडे मी 2 मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, एक छोटासा टोमॅटो घेतला आहे, एक मिरची कट करून घेतली आहे, त्यानंतर थोडासा लसूण चॉप करून घेतला आहे. इकडे मूठभर शेंगदाणे आणि बटाटे कापून पाण्यात टाकले जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. त्यानंतर इकडे आहे सोयाबीन आणि वटाणे. इकडे घेतले आहे डाळ तांदूळ. डाळ मी थोडीशी पाण्यात भिजवून ठेवली आहे म्हणजे ती पटकन शिजते. आणि इकडे आहेत काही बेसिक मसाले, हळद, मिरची, कलरची मिरची, धणा पावडर, आमचा घरगुती काळा मसाला, जिरे आणि मोहरी. आता आपण सुरुवात करूया. इकडे कुकरमध्ये मी तेल तापत ठेवलंय, त्यात आता मोहरी आणि जिरं टाकून घेऊयात आपण. जिरं मोहरी तडतडले की त्यात मी बारीक कापून घेतलेला लसूण घालणार आहे. लसूण थोडासा गुलाबी रंगाचा झाला की त्यात मी आता कांदा टाकून घेते. कांदा आणि हे एक मिरचीचे जे तुकडे कापले ते टाकून घेऊया. याला आपण आता व्यवस्थित लालसर असा फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करतानाच मी त्यात 1 चमचा मीठ टाकून घेते, म्हणजे मिठाने कांदा लवकर नरम होतो. कांदा आता सॉफ्ट झालाय, त्यात मी आता टमाटा टाकून घेते. खानदेशात रात्रीच्या जेवणात मोस्टली खिचडीच असते आणि आमच्याकडेही खिचडी सगळ्यांना खूप आवडते. कांदा टोमॅटो आता व्यवस्थित फ्राय झाले, त्यात मी शेंगदाणे आणि बटाटे टाकून घेते. याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यातच आता सोयाबीन आणि वाटाणे टाकून घेऊ आपण. याला पण आपण आता 5 ते 10 मिनिटं फ्राय करून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित फ्राय झालंय, यात मी आता मसाले टाकून घेते. इकडे मी 1 चमचा धणा पावडर टाकते, त्यानंतर अर्धा चमचा हळद, ही आहे लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा कलरची चटणी आणि हा आहे 1 चमचा आमचा घरगुती काळा मसाला.
हे आपण आता मिक्स करून घेऊयात. तुम्ही तिखट आणि मीठ तुमच्या आवडीनुसार घाला. आमच्याकडे जरा तिखट जास्तच खाता म्हणून मी थोडीशी चमचमीत बनवते. हे फ्राय झालंय. यात मी आता डाळ तांदूळ धुवून घेतले ते टाकून घेते आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय मी. आपण यात गरम पाणी टाकूयात. मिक्स करून घेते. आता आपण गरम पाणी टाकून घेऊयात. मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आधी मी एक थोडं मीठ टाकलं होतं म्हणून आता अर्धा चमचाच मीठ घालते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मीठ घालून घ्या. त्यानंतर शेवटी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण घेऊयात. आता आपण कुकर उघडून बघूयात. आहा, खिचडी रेडी आहे. चमचमीत अशी खानदेशी फोडणीची खिचडी आता रेडी आहे. मी आता ताट सर्व केले. हे आहे खिचडी, नागलीचा पापड, भजे आणि कांदा. चला सर्वजण या जेवायला.